हॅलो फ्रेंड, मी सुरेखा.
हॅलो फ्रेंड, मी पण सखाकू.
आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता आज आहे ना आम्हाला पाणीच नाही आहे सकाळपासून, म्हणजे 8:30पर्यंतच पाणी होतं आणि झालं असं की पाणी जाणार आहे असं पण माहिती नव्हतं. तर आज सगळं काम बाकी, फक्त म्हणजे भांडे घासून झाले, आमच्या आंघोळी झाल्या आणि कपडे फरशी हे सगळं काम बाकी आहे. पण आता पाणीच नाही आहे, फक्त एक बादली भरलेली आहे तर ती तशीच राहून दिली. आणि मग शेजारच्या ताईंसोबत आहे ना आता चालली केंद्रामध्ये, कारण कसं आज म्हटलं चला काम नाही तर मग कसं दुसरं म्हणजे थोडं बाहेर गेलं नाही बरं वाटतं आणि असं कोणासोबत गेलं ना पायी पायी चालत तर चांगलं वाटतं. म्हणजे बराच म्हणजे आम्हाला अर्धा तास लागतो पायी जायचं असेल तर हे पोरं असल्यावर. तर त्यांचाही लहान मुलगा आहे, तर मी त्यांच्यासोबत आता केंद्रात चालली आहे. आणि मग तिथून आल्यानंतर म्हणजे आज दिवसभर पाणीच येणार नाही असं म्हणताय, डायरेक्ट संध्याकाळी ती 8 वाजता सोडणार आहे.
तू का काढून
हां, मग बघू आता काय होतं. तर ते एक बादलीवर पाणी तसंच राहून द्यावं लागेल, पिण्यासाठी मी भरलेलंच होतं. तर म्हटलं बाकीचं काम आता राहून देऊ, आधी केंद्रात जाऊन येऊ. तर आता आम्ही 10 वाजले, तर 10, 10:30च्या आरतीला जाऊ म्हटलं. तर आता आम्ही निघालोय. तर आज आहे राजमाता जिजाऊ यांची जयंती. तर आम्ही राजमाता जिजाऊ यांचं दर्शन घेतलं आणि हा व्हिडिओ मी नंतर शूट घेतला, दर्शन घेताना काही शूट घेतला. तर घरी आलो आणि जेवण करायला घेऊ म्हटलं, तर ही होती रात्रीची पोळी.
नव्हता.
तर म्हटलं चला बघू. तर ते रात्रीच्या पोळीला इतक्या मुंग्या झाल्या होत्या, म्हणजे पोळी थोडी आणि मुंग्या जास्त एवढ्या दिसत होत्या. तरी किचन मी साफ केलेलं होतं तरी एवढ्या मुंग्या झाल्या होत्या. इथं मुंग्या खूप होत्या ह्या रूममध्ये, म्हणजे थोडं जरी काही असं असलं ना लगेच मुंग्या होत्या. आणि मग ती पोळी काय मला टाकूनच द्यावी लागणार होती, मग मी ती पोळी टाकून दिली. आणि नंतर मग माझं माझं म्हणजे रुईला जेवण वगैरे माझं आमचं दोघींचं जेवण करून घेतलं. तर सकाळी केंद्रातून आले जाऊन, तर यायला जवळजवळ 12 वाजले होते. कारण केंद्र तिथं गेलं का मग तिथं गार्डन पण आहे, मग रुईचं चाललं गार्डनमध्ये खेळायचं. मग रुई गार्डनमध्ये खेळली वगैरे. मग जवळजवळ 12 वाजता आम्ही तिथून निघालो, यायला 12:30 वाजले होते आणि भूक खूप लागली होती, कारण मी सकाळी काही जेवण नव्हते गेले. मग आल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि जेवण केलं आणि उन्हातून आलो होतो त्यामुळे झोप इतकी यायला लागली की प्रचंड. मग म्हटलं चला थोडंसं झोपू, कारण रुईला पण झोप यायला लागली होती, खेळली थकली. मग आम्ही दोघी पण थोडा वेळ झोपलो, आराम केला आणि उठलो. आता थोडंसं फ्रेश झालो आणि इकडे मी घेते चहा. चहा अगदी थोडासाच आहे, बघू शकता, पण कसं थकल्यानंतर चहा लागतोच. तर इकडे घेते चहा आणि रुईला पेरू कापून दिलाय, तर रुई खातीये पेरू आता. तर आता आहे ना पेरू खाऊन झाला की तिला द्यायची मेहंदी काढून, कारण तिचं चाललंय.
आई, मेहंदी पण खायची कधी.
नेमपेट पण करायची.
हां, मेहंदी आणि नेलपेंट दोन्ही पण करायचं आहे. तर तिला आता मेहंदी काढून देणार आहे. चला आता एकदा चहा पिऊन घे. तर मी इथं रुईला देते मेहंदी काढून. आणि तुम्ही म्हणाल एवढं मेहंदी नेलपेंट एवढी सगळी तयारी कशासाठी, तर उद्या आहे रुईचा वाढदिवस. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघताय त्या दिवशी आहे रुईचा वाढदिवस.
ही मेहंदी वाकी जाईल.
13 January ला तिचा वाढदिवस असतो. हा व्हिडिओ आहे 12 January चा. तर मग आदल्या दिवशीच तिला मी मेहंदी काढून देते. आणि तिचं ना बऱ्याच दिवसापासून चाललं होतं मेहंदी काढायचं काढायचं. मग मीच म्हटली होती तिला birthday च्या वेळेस काढून देईल, कारण मला काय मेहंदी एवढी खास काढता नाही येत, त्यामुळं मग मी कंटाळा करते मेहंदी काढून द्यायचा. तर मग तिचं आज सकाळपासून चाललं होतं, तर म्हटलं चला तिला आता मेहंदी काढून देऊ. तर एकदाची तिला मेहंदी काढून दिली. आणि कसं लहान मुलांची जी हौस असते ती आपणच पुरवणार, दुसरं कोण पुरवणार, त्यामुळे मग त्यांच्यासाठी पण काहीतरी आपण केलंच पाहिजे. तर तिला मेहंदी काढून दिली. अशा प्रकारे आमच्या छोट्या छोट्या हातांवर अगदी साधी सिंपल मेहंदी काढून झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मला मेहंदी येत नाही, त्यामुळे माझ्या मेहंदीला काही नाव ठेवू नका, जशी आहे तशी मी काढली. आणि कसं त्यांची आवड असते लहान पोरांची, मग ती जोपासणं आपलं काम आहे, तर तीच जोपासायचं मी काम केलं. तिला मेहंदी काढून दिली. आणि हा कोण आहे ना दिवाळीच्या वेळेस आणलेला होता, तोच मला आता उपयोगाला आला. मी वस्तू आहे ना बारीक निरीक वस्तू अशा खूप जपून ठेवते. मला म्हणजे ते माझं कसं ते आहेच की पहिल्यापासून मी कुठलीच बारीक निरीक वस्तू म्हणजे कामाला येईल अशी वस्तू ना कधीच फेकत नाही, जपूनच ठेवते. आणि असं वायफट पण नाही ठेवत वस्तू जपून बरं का, ज्या कामाला येईल त्याच वस्तू जपते. आता रुईची मेहंदी झाली, आता माझं दुसरं काम करायचं आहे मला. त्यानंतर हे जे शूट घेते मी ते डायरेक्ट संध्याकाळी 8:30च्या दरम्यान, कारण मग त्यानंतर काही दाखवायला म्हणजे शूट काही एवढं मी काही घेतलं नाही. म्हणजे स्वयंपाक वगैरे केला, जेवणं केले आणि जेवणं होत आले आणि लगेच पाणी आलं. तर म्हटलं चला पटपट आता भांडे घासून घेऊ, म्हणजे कसं काम आवरलेलं असलं मग काही नाही, आणि पाणी आल्याशिवाय काहीच काम आवरता येत नाही. तर पाणी आल्यानंतर इथं केली मी पटपट भांडे घासायला सुरुवात. जेवण थोडंसं बाकी राहून दिलं आणि रुईनी काही केलं नव्हतं, तर म्हटलं रुईला नंतर जेवायला देऊ. तर इथं माझे भांडे सगळे घासून झाले. आणि त्यानंतर मग मी घेतला रुईचा खेळणीचा पसारा आवरण्यासाठी. हॉलमध्ये रुईनी खूप पसारा करून ठेवलेला होता आणि मग म्हटलं चला आवरून घेऊ. तर तिची ना खेळणी खूप आहे आणि खूप वेस्टेज खेळणी ना ती अशी जमा करून ठेवलेली होती. म्हणजे असे छोटे छोटे कागदाचे तुकडे म्हणा किंवा मग असे मणी वगैरे बरंच काही तिने असं जपून ठेवलेलं होतं. तर म्हटलं चला सगळं वेस्टेज काढू, कारण होत होतं काय की मी झाडलं तरी लगेच धूळ व्हायची, मग ते मला सारखं सारखं आवरत बसावं लागायचं. आणि जे काही बारीक बारीक असे मणी वगैरे होते ते म्हणजे एक हार तुटला होता, तिने ते मणी खूप जपून ठेवले होते, तर ते मणी ना सारखेच झाडताना मध्ये मध्ये यायचे. तर म्हटलं चला आता आवरून घेऊ. आणि न लागणारी खेळणी ना ती मी ह्या बॅरलमध्ये टाकत होते. आणि बाकीची जी तिची लागणारी म्हणजे ती थोडकीच खेळणी खेळती, जे बॅट बॉल आहे किंवा बिल्डिंग ब्लॉक असं ते दोन चारच प्रकारच्या खेळणे आहे की ती ते खेळती. तर मग त्या खेळण्या ना मी खोक्यात टाकून घेतल्या आणि बाकीच्या ज्या एक्स्ट्राच्या सगळ्या खेळण्या होत्या त्या ह्या प्लॅस्टिकच्या बॅरलमध्ये टाकून घेतल्या. आणि कसं मग जास्त उचक पाचक पण होत नाही आणि दिसायला पण व्यवस्थित दिसतं. कारण कसं आपण सारखं सारखं आवरत राहायचं आणि पोरांनी तो पसारा करायचा, मग आपल्याला खूप कंटाळा येतो आवरताना. तर रुहीच्या खेळणीचा वगैरे पसारा तर आवरून झाला आणि खूप अशी वेस्टेज खेळणी निघाली, म्हणजे जे की तिने नको असलेलं सामान जमा करून ठेवलेलं होतं तर ते काढलं. कारण ना काय व्हायचं की तिथून किती बी झाडा तरी धूळ पडायचीच. तर म्हटलं आज चला आवरून घेऊ, तिचा उद्या birthday, मग कसं थोडंसं आवरलेलं पण वाटलं पाहिजे, त्यामुळे म्हटलं चला आज आवरून घेऊ.
birthday.
तर आज आवरलं मी आणि पाणी वगैरे आलं आहे आता. तर आता मला ना कपडे धुवायचे, कारण सकाळी तर बिलकुल पाणी नव्हतं कपडे धुण्यासाठी. मग सकाळचे कपडे बाकी राहिले होते तर म्हटलं आता धुवून घेऊ. कारण ना तर म्हणजे पाण्याचं त्यांनी असं ठरवलं आहे वाटतं की फक्त सकाळी 1 तास पाणी सोडणार आणि संध्याकाळी 1 तास पाणी सोडणार, तर मग तेवढ्याच वेळ, बाकी वेळ पाणी सोडणार नाही. कारण काही बायका आहे ना म्हणजे खूप वेस्टेज पाणी वाया घालवता, त्यामुळे मग कसं आता पाण्याचं म्हणजे जपून वापर करण्यासाठी त्यांनी हे चालू केलं आहे. तर मग सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास, तेवढ्याच वेळेत आपल्याला काम आवरायला चान्स आहे. तर आता उद्या तर भरपूर सारे काम आहे, त्यामुळे आजचे कपडे आता आजच धुवावे लागणार. तर मी आता कपडे धुणार आहे आणि रुहीला देणार आहे जेवायला. तर मग बरं रुहीला नेल पेंट लावायची आहे, तर रुहीचं मग आवरून घेतलं की मग रुहीला नेल पेंट लावायला देणार आहे.
मला जोराचं नाही,
तिला जेवायचं नाही बघा बरं का. आणि तू जेवली नाही तर स्ट्रॉंग होणार नाही, पण
भूक नाही लागली.
तिला भूकच नाही लागत असं होतं तिचं. तर आता मी घेते माझं आवरून आणि आजचा हा व्हिडिओ छोटासाच होईल माझा, आज काय जास्त मी शूट घेतलं नाही. तर चला मग आता या नोटवर मी आजचा छोटा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.